मध्ये असं म्हटलं जातं की no plan survive enemy contact, म्हणजे खरोखरच युद्धाच्या परिस्थितीमध्ये जे काही प्लॅन केलेलं असतं ते बदलत्या परिस्थितीच्या अनुसार, युद्धभूमीच्या अनुसार तुम्हाला बदलावं लागतं. त्याला आपण म्हणतो टॅक्टिकल डिसिजन्स. आणि मुळातच भारतानं जर आपण पाहिलं तर ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान आपले जे ऑब्जेक्टिव्ह जे आहेत ते क्लिअर होते. आपल्या सामर्थ्याविषयी आपल्या मनामध्ये कुठलीही शंका त्या ठिकाणी नव्हती. म्हणून बदलत्या परिस्थितीच्या अनुसार जे आहे आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत तशा प्रकारचे चेंजेस केले. आणि म्हणूनच प्रत्येक दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आणि काल CDS Anil Chauhan यांनी जी मुलाखत दिली होती त्यामध्ये त्यांनी सुद्धा स्पष्ट सांगितलं की सुरुवातीला जे आहे काही आमची जी आहे आम्हाला मागं हटावं लागलं, काही आमचं नुकसान झालं आणि त्याच्यानुसार आम्ही बदल केले. आणि सगळ्यात महत्वाचं, जे काही मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह आम्हाला हासिल करायचे होते ते 100% आम्ही मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी हासिल केले. मुळातच जर कोणी असं समजत असेल की कुठल्याही युद्धामध्ये फक्त एकाच बाजूची सरशी होत असते आणि दुसऱ्या बाजूला जे आहे दुसऱ्या बाजूकडून कुठलंही नुकसान होत नसतं, तर ते तसं नाही आहे. सामान्य लोक जर असं समजत असतील की तो क्रिकेट मॅच आहे आणि 6 बॉलला 6 सिक्सर त्या ठिकाणी लागायला पाहिजे, नक्कीच असं होत नसतं. आणि स्पष्टपणे आम्ही जगासमोर ते ठेवलं, म्हणजे आम्ही त्यांचं काय नुकसान केलं याच्या सॅटेलाइट इमेजेस सहित आम्ही सांगितलेलं आहे. आणि आता सुद्धा आम्ही सांगितले की थोडीशी आमची पिछेहाट झाली, पण सगळ्यात महत्वाचं जे मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह आम्हाला हासिल करायचे होते ते आम्ही हासिल केले. मग आता पुढचा टप्पा असा असावा की जसं 1991च्या कारगिल वॉर नंतर आपण के सुब्रमण्यम कमिटी जी आहे त्या ठिकाणी रिव्ह्यू कमिटी आपण त्या ठिकाणी स्थापन केली आणि त्याच्यानुसार कुठे आपण कमी पडलो ते पहिले शोधलं आणि त्याच्यानुसार रेक्टिफिकेशन केलं. मला वाटतं की या ऑपरेशन सिंदूरच्या अनुसार सुद्धा मिलिटरी पॉईंट ऑफ व्ह्यू नक्कीच तशा प्रकारचं जे आहे अभ्यास, तशा प्रकारचा रिव्ह्यू आपण करू आणि त्याच्यानुसार ते स्वतःमध्ये सुधारणा करू. त्याच्यामुळे ही काही पिछेहाट झाली अशातला बिलकुल भाग नाही. एखाद्या युद्धामध्ये, युद्ध सदृश परिस्थितीमध्ये या गोष्टी होतच असतात. काय अचीव केलं, काय हासिल केलं ते महत्वाचं आहे. आणि आपण 100% ऑपरेशन सिंदूरच्या फेज 1 मधले आपले मिलिटरी ऑब्जेक्टिव्ह हासिल केले.
धन्यवाद सतीशजी, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही दिली आहे की पीछेहाट करणं म्हणजे हरणं नसतं, तर तोही एक मोठा विजय असतो. शेवटी अखेर आपण काय हासिल केलंय हे महत्त्वाचं ठरतं.